हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आपला पैसा नक्की कुठे जातो. तर यावरती मी असे चार मुद्दे सांगणार आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी तुमच्या दररोजच्या आयुष्यामध्ये लागू केले तर आपली चक्क बचत होऊ शकते. आपला पैसा नक्की कुठे जातो हे आपल्याला माहीत होईल. तर त्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका, कारण मी काय करते बचत होण्यासाठी किंवा माझा महिन्याचा खर्च शेवटी महिन्याच्या शेवटी कसा निघतो, मी कसा तो महिन्याचा खर्च काढते, हे सर्व माझ्या बाबतीत मी कसं लागू करते हे सर्व सांगणार आहे, ते पण व्हिडिओच्या शेवटमध्ये. त्यामुळे व्हिडिओ जरासुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खूप इंटरेस्टिंग टॉपिक असणार आहे आजचा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे आपला इन्कम किती आहे, तो एका डायरीवरती लिहून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जास्त कमवत असाल किंवा कमी कमवत असाल त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण जेवढा काही तुमचा एक महिन्याचा इन्कम आहे तो एका डायरीवरती तुम्ही लिहून काढा. आणि त्यानंतर आपला आवश्यक खर्च किती आहे. आवश्यक खर्च म्हणजे काय, तर आपलं घर भाडं, आपलं लाईट बिल, मेंटेनन्स, मुलांच्या काही फीज असतात, अजून किराणा असतो, भाजीपाला असतं, अशा काही जे आवश्यक खर्च आहे म्हणजे तो महिन्यातून महिन्याला करावाच लागतो किंवा ते पैसे महिन्याच्या महिन्याला द्यावेच लागतात, असा जो काही खर्च असतो तो सुद्धा त्याच डायरीवरती लिहून काढायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर त्यानंतर आपला अनावश्यक खर्च, म्हणजे अनावश्यक खर्च म्हणजे आपल्याला तो खर्च लागत नाही पण आपल्याकडनं तो होऊन जातो, असा खर्च आपला कुठला आहे. मग त्यामध्ये आपली वेस्टेजची शॉपिंग असू द्या, ऑनलाईन शॉपिंग असू द्या, ज्या गोष्टी आपल्याला लागतही नाहीत त्या गोष्टी आपण खरेदी केलेल्या असतात किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी असतात त्या लागत नसताना सुद्धा आपण त्यावरती पैसा खर्च करतो. तर ह्या गोष्टी कुठल्या आहेत हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि ते सुद्धा त्याच डायरीमध्ये लिहून काढायचं आहे, जेणेकरून आपला इन्कम किती आहे हे आपल्याला समजेल आणि त्यानंतर आवश्यक खर्च आपला किती आहे हे आपल्या लक्षात येईल, आपला अनावश्यक खर्च सुद्धा आपल्या लक्षात येईल. त्यामुळे हे सर्व जे काही आहे ते लिहून ठेवायचं आहे आपल्या एका डायरीवरती. नुसतं लिहून आणि बघून काहीही होणार नाही. आपला इन्कम वाढण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण साईड बिझनेस करू शकतो किंवा अजून एखादा पार्ट टाईम जॉब करू शकतो. काही काही महिलांना खूप असं म्हणजे घरी बसून आपण जे काही काम करू शकतो हे सुद्धा खूप जॉबच्या आता सध्या फॅसिलिटी उपलब्ध आहेत. म्हणजे घर सांभाळून, मुलं सांभाळून सुद्धा काही काही महिला काम करू शकतात. तर असं काही करता येतंय का आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे आणि आपला महिन्याचा इन्कम जो आहे तो वाढवायचा आहे.
आणि न लागणारा खर्च शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करायचा, कारण अनावश्यक खर्च आपण करतच राहतो आणि त्यामध्ये आपला खूप सारा पैसाही वायाला जातो आणि त्याचबरोबर आपला वेळसुद्धा वायाला जातो. त्यामुळे शक्यतो न लागणाऱ्या गोष्टी खरेदी करू नका, ऑनलाईन शॉपिंग शक्यतो करू नका. कारण ऑनलाईन शॉपिंगमध्ये काय होतं की ज्या न लागणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याकडनं त्या खरेदी केल्या जातात. म्हणजे काय होतं, ज्या आपल्याला लागत नाही, फक्त आपण माइंडमध्ये ठरवलेलं असतं की हे आपण कधी तर घेऊया आणि चक्क त्याच गोष्टी आपल्याला ऑनलाईन शॉपिंगमध्ये समोर दिसायला लागतात. मग आपलं मन असं करतं की चला आपण घेऊया घेऊया त्या गोष्टी आणि मग त्याच्यामध्ये आपला खूप खर्च होऊन जातो. तर त्यामुळे असा खर्च शक्यतो टाळला पाहिजे. आणि हे सगळं टाळण्यासाठी गृहिणींच्याच हातात आहे की महिन्याभराचं बजेट कसं सेट करायचं, महिन्याभराला कुठं इम्पॉर्टंट द्यायची, म्हणजे कुठल्या खर्चाला महत्त्व द्यायचं की हा खर्च आपला करावाच लागणार आहे किंवा हा खर्च नाही केला तरीसुद्धा चालू शकतं, हे सगळं लक्षात घ्यायचं आहे. आणि या सर्वातून आपण खूप सारी बचत करू शकतो आणि पैसा आपला कुठे जातोय हे सुद्धा लक्षात येतं. तर त्यासाठी हे सर्व चार मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल की तू कसं करते, तर मी असं करते, माझा आणि माझ्या मिस्टरांचा एक ग्रुप बनवला आहे मी. हो, चक्क व्हॉट्सअपला आम्ही दोघंच आहोत त्याच्यामध्ये, तो असा ग्रुप बनवला आहे. त्यामध्ये आम्ही फॅमिली खर्च असं त्या ग्रुपचं नाव टाकलेलं आहे आणि त्या ग्रुपवरती त्यांनी काही खर्च करू करू द्या किंवा मी काही खर्च करू द्या, तो आम्ही त्याच्यावरती लगेच टाकत असतो. म्हणजे इवन मी मुलांसाठी काही खाऊसाठी वगैरे जरी पैसे खर्च केले तर तो सुद्धा खर्च मी त्या ग्रुपवरती टाकत असते की आज किती गेले, उद्या किती गेले. आणि मिस्टरसुद्धा त्यांनी काही बाहेरनं आणलं किंवा त्यांच्याकडनं काही पैसे गेले तर ते सुद्धा त्या ग्रुपवरती टाकतात. मग असं होतं की पूर्ण महिन्याभरामध्ये आपला काय खर्च होतोय किंवा आपले पैसे नक्की कुठे गेलेत हे सर्व त्या ग्रुप पाहिल्यानंतर लक्षात येतं. तर त्यामुळे जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर माझ्यासारखं करण्याचा प्रयत्न करा तुम्ही, तुमच्या दोघांचाच, म्हणजे नवरा बायकोचा एक ग्रुप तयार करा व्हॉट्सअपवरती आणि त्यावरती दररोजचा जो काही खर्च होतो तो त्याच्यावरती टाकत जा. म्हणजे विशेष असं काही लिहून ठेवायची गरज पडणार नाही आणि आपल्याला सहज लक्षात येईल की आपला पैसा कुठे जातोय. आणि मोबाईल प्रत्येकाच्या आता हातामध्येच असतो, त्याला काही वेळ सेपरेट द्यावा लागत नाही. त्या लगेच टाईप करायचं की लगेच त्यावरती नोट होऊन जातं आणि त्याच्यावरती डेट वगैरे सगळं येतं. त्याच्यामुळे तो सुद्धा प्रॉब्लेम आपल्याला येत नाही की कुठल्या तारखेला किती खर्च झालाय, हे सुद्धा त्याच्यात लक्षात येतं. त्यामुळे शक्यतो असं करा तुम्ही. तर माझी आयडिया तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला आता मी इथेच थांबते, हा ब्लॉग इथेच एंड करते. तर सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला सर्वांना bye bye, take care, love you all.